नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बीटाची रेसिपी करणार आहोत. बीट हे लोह, तांबे, फायबर, व्हिटॅमिन सीचा स्रोत आहे, तर यात कॅलरीचे प्रमाण अतिशय कमी आहे. नियमित आहारात बीटचा समावेश केल्याने मेंदूचे कार्य सुधारते, शरीरातील हिमोग्लोबिन, बीपी कंट्रोलमध्ये राहण्यास मदत होते. चला अशा चवदार व आरोग्यदायी बीटाची केवळ दहा मिनिटात रेसिपी करूया. त्यासाठी दोन बीट स्वच्छ धुवून वरचे साल काढून घेतलेले आहेत. हे दोन्ही बीट बारीक खिसणीने खिसून घ्यायचे. बीट खिसून मोजून घेतलेला आहे, तो बरोबर दोन वाट्या झालेला आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चमचे तूप घालू. हा बीट आता आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. बीट चांगला परतण्यासाठी परत यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतलेला आहे. सुरुवातीला एकदम चार चमचे तूप घालून घेतलं तरी चालेल. गॅसच्या स्लो फ्लेमवर याला चांगलं परतून घ्यायचं. पहा, एकदम असं मऊ होत आहे बीट. तुपामध्ये बीट चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये दोन चमचे दूध घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम स्लो ठेवून हा बीट दुधामध्ये एकदम मऊसर करून घेऊया. हा बीट दुधामध्ये शिजलाय का पाहूया. एकदम मऊसर असा हा शिजलेला आहे. दुधात शिजण्यासाठी याला चार मिनिट लागलेले आहेत. या वाटीच्या साहाय्यानेच आपण बीट घेतलेला होता, तो दोन वाटी आहे. त्याच वाटीच्या साहाय्याने अर्धी वाटी मोठी साखर घालायची. बीट हा चवीला गोड असतो, त्यासाठी यामध्ये मी केवळ अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे. साखर पूर्ण पगळली आहे, त्यामुळे मिश्रण पातळ झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला घट्ट करून घ्यायचं आहे. मिश्रण घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता आपण दोन चमचा दूध पावडर घालून घेऊ. दूध पावडर व्यवस्थित मिक्स करून एकदम घट्ट गोळा तयार करूयात. गोळा तयार होईपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेऊ. एका ताटामध्ये तूप घालून ते चोहोबाजूनी लावून घ्यायचं. मी यामध्ये दूध पावडर घातलेला आहे. दूध पावडरच्या ऐवजी तुम्ही खवा देखील घालू शकता. दोन वाट्या आपला किस होता, त्यासाठी अर्धी वाटी खवा घातला तरी चालेल. घट्ट असा गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये आता अर्धा चमचा वेलची पूड देखील घालून घ्यायचे. वेलचीचा स्वाद चांगला येतो. बीटाचा व्यवस्थित गोळा तयार होतो, एकत्र येतो सर्व, म्हणजे बीट आपलं चांगलं घट्ट झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊया. तयार झालेलं मिश्रण तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं. ताटामध्ये पसरून घेऊ.
चमच्याच्या मागच्या बाजूने तूप लावून घ्यायचं. ह्या चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित पसरून घेऊया. फार गरम आहे, हाताने जर करायला गेलं तर चटका बसेल. त्यासाठी वाटीच्या मागच्या बाजूला किंवा चमच्याच्या मागच्या बाजूला तूप लावून व्यवस्थित पसरून घ्यायचं. मिश्रण चौकोनी आकारामध्ये पसरून घेतलेलं आहे. आता एका चाकूच्या साहाय्याने वड्या पाडून घ्यायच्या. एकदम थंड व्हायच्या आत याला आपण वड्या पाडून घेणार आहोत. प्रत्येक वडीवर भोपळ्याचं बी लावून घ्यायचं. तुम्हाला इतर ड्रायफ्रूट्स लावायचे असतील तरी चालतील. भोपळ्याचे बी देखील खाण्यास पौष्टिक आहे, त्यासाठी मी भोपळ्याचे बी लावून घेत आहे. वड्या एकदम थंड करून घेऊया. तयार केलेली बर्फी थंड झालेली आहे, काढून घेऊया. केवळ दहा मिनिटांमध्ये कमीत कमी साहित्यामध्ये बीटाची एकदम पौष्टिक अशी बर्फी तयार झालेली आहे. ही बर्फी मुलं आवडीने खातील. जर आपण बीट असाच कट करून ठेवला तर मुलं खाण्यास नको म्हणतात. कधी कधी आपल्याला देखील बीटाचे तुकडे खाण्यास नको वाटतात. अशी ही बर्फी आपण करून खाऊ शकतो. मी बीटाची बर्फी केलेली आहे. याच्या वड्या न पाडता आपण असाच आपण बीटाचा halwa देखील म्हणून खाऊ शकतो. परत आपण भेटूया नवीन हेल्दी रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.